महावितरण कंपनीकडून सुरू असलेल्या भोंगळ कारभाराबाबत पेण भाजप आक्रमक झाला असून भाजप युवा मोर्चा अध्यक्ष स्वप्नील म्हात्रे, भ्रष्ट अभियंता सिद्धार्थ खोब्रागडे आणि चेतन पाचपांडे यांना त्वरित निलंबन करण्याचं निवेदन अधीक्षक अभियंता धनराज बिक्कड यांच्याकडे देण्यात आले. पेण महावितरणच्या भ्रष्ट कारभाराची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार करणार भाजप पदाधिकारी आक्रमक, महावितरण कार्यालयावर दिली धडक. पेण तालुक्यात विद्युत पुरवठा वारंवार खंडित होण्याचे प्रकार वाढले असल्यानं नागरिक पुरते हैराण झाले. सर्वसामान्य नागरिक तसेच छोट्या मोठ्या व्यवसायांबरोबरच येथील गणपती कारखान्यांनाही याचा चांगलाच फटका बसलाय. तसेच महावितरण कंपनीकडून सुरू असलेल्या भोंगळ कारभाराबाबत पेण भाजप आक्रमक झाला असून भाजप युवा मोर्चा अध्यक्ष स्वप्नील म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी महावितरण कार्यालयावर धडक देऊन अधिकाऱ्यांना भोंगळ कारभाराबाबत जाब विचारत भ्रष्ट अभियंता सिद्धार्थ खोब्रागडे आणि चेतन पाचपांडे यांना त्वरित निलंबन करण्याचं निवेदन अधीक्षक अभियंता धनराज बिक्कड यांच्याकडे देण्यात आलंय. तसेच सुधारित वितरण क्षेत्र योजना आर डी एस एस सारख्या योजनांमध्ये भ्रष्ट कारभार करणारे अभियंते यांचे त्वरित निलंबन झालं नाही तर खासदार धैर्यशील पाटील व आमदार रवींद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निलंबनाबाबत तक्रार करणार असल्याचं भाजप युवा मोर्चा अध्यक्ष स्वप्नील म्हात्रे यांनी सांगितलंय. महावितरणच्या भोंगळ कारभाराबाबत वारंवार तालुक्यातील वीज पुरवठा खंडित होत आहे. तसेच राज्य शासनानं ग्रामीण भागातील लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी विविध योजना राबवल्या जात आहेत. निधी उपलब्ध करून देण्यात येत आहे, परंतु अभियंत्यांकडून योजनेत भ्रष्टाचार करून योजना केवळ कागदावरच राबवल्यात जमा असल्यानं वेळेवर तालुक्यात मेंटेनन्सची कामं जात नाहीयेत, पोल बदलले नाहीयेत, डीपी बदललेला नाही, त्यामुळे वीज पुरवठा समस्या होत आहे. तरीही नागरिकांना भरमसाठ वीज बिल देण्यात येत आहे. या इतर समस्येबाबतची पोलखोल पेण भाजपनं करून अधीक्षक अभियंता यांना निलंबनाबाबत मागणी केली आहे. यावेळी भाजप युवा मोर्चा अध्यक्ष स्वप्नील म्हात्रे, तालुका अध्यक्ष संजय डंगर, डी बी पाटील, हरिओम म्हात्रे, परशुराम पाटील, मुरलीधर भोईर, अमित पाटील, विवेक म्हात्रे, गणेश पाटील, प्रशांत पाटील, चंद्रकांत पाटील आदी भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आता ज्या ग्रामीण भागामध्ये ज्या लाईटी जात आहेत, जरासा वारा आला की कनेक्शन तुटतं, जरासे वारा आले की कुठलं तरी डिपो डेवो वगैरे जातो. यांनी बदललेच नाही ना साहेब. हे जर का बदलले असते तर एमएसईबी वर ही वारंवार लाईट यायची वेळ कशाला आली असती? याच्यामध्ये आमचे लघुउद्योगवाले आहेत ना, याच्यामुळे हॉस्पिटल्स आहेत ना, याच्यामध्ये सरकारी हॉस्पिटल आजही तुमच्या हे यंत्रणा नाहीये, इन्व्हर्टर नाहीये, ते पेशंट व्हेंटिलेटरवर असतात.
वारा लागेल का, लाईट लागेल का, डास चावतोय का? ह्यांनी ते यंत्रणा बदल बघा, फडणवीस सरकार आल्यानंतर जर काय त्यांनी प्रत्येक सामान्य माणसाची जर काय समस्या म्हणजे ऊर्जा मंत्रालयाचं घेतलं तर ती जर काय निवारण्यासाठी ग्रामीण भागातल्या लाईनी बदलण्यासाठी जर काही योजना आखली असेल, त्याच्यासाठी निधी उपलब्ध केली असेल तर ते करण्याचं ग्रामीण भागातल्या लोकांच्या समस्या निवारण्यासाठी जर का त्या योजनेसाठी पैसे टाकले असतील तर साहेब ती योजना राबवणं गरजेचं होतं, जेणेकरून हा जो बट्ट्याबोळ चाललाय एमएसईबीचा काळोखात लपंडाव चाललाय हा झाला नसता. आणि आता जर काय झाला असेल मग ही योजनेचे जे पैसे आहेत म्हणजे शासनाने पैसे टाकावे, ग्रामीण भागातल्या किंवा सर्वसामान्य माणसाच्या जे हे आहेत समस्या आहेत त्याचं निर्मूलन व्हावं. आणि ह्याच्यासारख्या अधिकाऱ्यांनी त्याचे भ्रष्टाचार करून ते परस्पर खावं, हा कुठला प्रकार आहे? हा कुठला प्रकार आहे? म्हणजे तुम्ही राज्य शासनाचे पैसे खायला तुम्ही पदाधिकारी अधिकारी झालात का?
यांच्या काळात जे ठेकेदारांची मजा चालू आहे तो ना.
मी आरोप करतोय कमिटी बसवून त्यांनी चौकशी करावी.
कमिटी बसवतो मी तात्काळ आणि तुमच्या आता जसं बोलले तुम्ही सरपंच वगैरे, तुम्ही लेटर पण द्या.
सरपंच सरपंचांनी हा, कोणाला कुठल्या.
धोरण, कारण हा लाईट बोर्डाचा ऑफिस आहे, कारण पाणी आपल्याला उकळून घेता येत नाही, फिल्टर बसवता येत नाही, साथीचे आजार होतात की डास चावतात, पंखा नसतो, बारा बारा तास लाईट जातो. आमच्या खारेपाटात समजा वडखल ठिकाणी आता तर मला अवघड वाटलं गेलेला गाव आणि त्याच्यात फक्त एक माणूस काम करतोय, दुःख वाटलं. आणि साथीच्या आजारांचा खा खास मगाशी सुद्धा साहेबांना सांगितलं की मी तुमच्यावर आरोप टाकतो या कार्यालयावर की साथीचे आजार होण्यामागचं कारण लाईट हवेली येणं जाणं. दुसरी गोष्ट म्हणजे भारतीय जनता पार्टीतून आम्ही तर हे हे केलंय, पण आम्हाला आता साहेबांनी रायगड जिल्हा मेन अध्यक्ष यांच्या शब्दामुळं त्यांच्या मुलं आम्ही आज हा कार्यक्रम म्हणजे जो लाईट बोर्डावर आणला होता खोब्रागडे गडे साहेबांच्या मुलं वर आणि वडखल लाईट पाच पांडे साहेबांच्या, की कुठल्याही प्रकारचं त्यांना गांभीर्यच नाही दिसत.
पाच पांडे
एक व्यापारी असोसिएशन अध्यक्ष म्हणून आमच्या सुद्धा भरपूर समस्या आहेत. पेण तालुक्यात आम्ही ज्वेलर असोसिएशनचा अध्यक्ष, परंतु आम्हाला लाईटीची प्रत्येक वेळेला गरज असते. आमचे सायरन सिस्टम असतील, आमचे सीसी कॅमेरे असतील, आणि यांच्या आडमुठे धोरणामुळं आम्हाला हा त्रास सहन करावा लागतोय. डबल नाही, चार चार इन्व्हर्टर बॅटऱ्या लावायला लागतात, तो सुद्धा त्रास होतोय. कधी इन्व्हर्टर बंद झाला तर डिझेलसाठी आम्हाला जनरेटर वगैरे यूज करायला लागते. अशा प्रकारचा हा आम भरपूर प्रकारे हानी होत आहे. तर याच्याकडे गांभीर्याने लक्ष द्यावा ही साहेबांकडे आम्ही विनंती केली.
आज पेण तालुका भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी तसेच विविध सरपंचांनी, जिल्हा परिषद सदस्य, तालुका अध्यक्ष यांनी रायगड महावितरण कंपनीच्या जिल्हा कार्यालयावर आज मोर्चा काढलेला आहे. कारण बरेच दिवस बघतोय विनाकारण
तालुकाभरामध्ये चालू आहे.
ते विविध प्रकारचे उद्योग क्षेत्रातील लोक भरडली जात आहेत. ग्रामीण भागातील लाईटी तर असल्यात नसल्यात जमा आहेत. त्यामुळे आज आम्ही या अधीक्षक कार्यालयाला भेट दिलेली आहे. खरं सांगायचं झालं तर या भ्रष्टाचारामुळे ही वेळ आज पेणकरांना आलेली आहे. याने आरडीएसएस योजना असेल, एनएससी योजना असेल आणि अशा अनेक योजनांमध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. भ्रष्टाचार म्हणजे काय, त्या योजना फक्त कागदोपत्री राबवल्या गेलेल्या आहेत, प्रत्यक्षात ते उतरल्या गेलेल्या नाही आहेत. म्हणजे राज्य शासनाने ग्रामीण भागातील लोकांच्या समस्या निवारणासाठी विविध योजना राबवायच्या, त्याला निधी उपलब्ध करून द्यायचा आणि इथले उप उपअभियंता खोब्रागडे असतील, वडखळचे पाचपांडे असतील, याच्यासारख्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी त्याच्या फक्त कागदोपत्री योजना राबवून खोटी बिलं ठेकेदारांना अदा करायची आणि मग त्याचा फटका कोणाला बसायचा तर सर्वसामान्य ग्रामीण भागातील लोकांना, शहरी भागातील लोकांना. आणि शिव्या नगरसेवकांनी का, तर ह्या लोकांचा भ्रष्टाचार चालू आहे, काही योजना राबवल्या नाही आहे, वेळेवर त्या मेंटेनन्सची कामं केलेली गेलेली नाही आहेत, लाईनी बदलल्या नाहीत, पोल बदलल्या नाहीत. हे बदलले कुठे तर फक्त कागदोपत्री, फक्त ठेकेदार आणि यांचे हितसंबंध राबवण्यासाठी, प्रत्यक्षात ही कामच न झालेली आहेत. मग जर काही पन्नास स्वातंत्र्य काळानंतर जर काही लाईनी, पोल वगैरे ह्या बदलल्या गेल्या नसतील, डीपी बदलल्या गेल्या नसतील, तर ह्या समस्या उद्भवणारच ना. मग ह्याच्यावर लक्ष कोण देणार? तर ह्या आम्ही गेले तीन महिने माहिती अधिकार टाकतोय, पण हे खोब्रागडे आणि हे पाचपांडे कुठल्याही माहिती अधिकारात माहिती द्यायला मागत नाहीयेत. मग त्याचं निर्मूलन कसं करावं? तर मग या अधीक्षक अभियंत्यांकडे आम्ही आलेलो आहोत, त्यांच्याकडेही माहिती अधिकार टाकलेला आहे, त्यांनीही मला उत्तर दिलेलं नाही आहे. आणि ह्याच्यातून एक गोष्ट नक्की लक्षात येते की हा फक्त आणि केवळ भ्रष्टाचार आहे, किंबहुना कोट्यावधीचा भ्रष्टाचार आहे. आरडीएसएस योजना ही जिल्हाभर राबवली जाते. आम्ही पेण तालुक्याचे आहोत, पेण तालुक्याचं नेतृत्व करतो. प्रत्येक गावातले ते अनेक सरपंच उभे आहेत, ते त्यांच्या गावाचं नेतृत्व करतात. या लोकांनी भ्रष्टाचार करायचे, या लोकांनी मेंटेनन्सची कामं करायची नाहीत, लाईटी बदलायच्या नाहीत, लाईनी बदलायच्या नाहीत, पोल बदलायचे नाहीत, आणि मग त्यांच्या शिवाय कोणी खायचं तर गावच्या सरपंचांनी. कशासाठी? मग या अधिकाऱ्यांना यांना लाखो रुपये पगार असताना सुद्धा जर काही कोट्यवधीचा घोटाळा करत असतील तर या अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई तात्काळ केली पाहिजे, ही मागणी घेऊन आज आम्ही अधीक्षक अभियंत्यांना तिथे भेटलेलो आहोत. टक्के घालतात त्याचे पुरावे आम्ही सादर केलेले आहेत. जर काय बिल्डर स्वतःहून म्हणत असेल की त्या माझ्या बिल्डिंगसाठी लागणाऱ्या सर्व डीपी आणि मटेरियलचा खर्च मी करत असेल, तर मग या अधिकाऱ्यांनी त्यांना शासकीय योजनेतून स्कीम का दिल्या, हा आमचा प्रश्न आहे. गरज नव्हती. म्हणजे यांनी शासनाचेच लाखो रुपये बुडीत घातलेत. माझं तर म्हणणं आहे यांना नुसतं या अधिकाऱ्यांना निलंबन करू नये, तर यांनी जे शासनाचे पैसे बुडवलेले आहेत त्यांचे यांच्या प्रॉपर्टी आणि पगारातून वसुली करण्यात यावी आणि जोपर्यंत वसुली करण्यात नाही तोपर्यंत त्यांची पगारही थांबवावी. नक्कीच यांचा न्याय निवाडा होवो न होवो, आम्ही एक दोन दिवसात सर्व पदाधिकारी, आमचे वरिष्ठ नेते आदरणीय खासदार धैर्यशीलदादा पाटील, आदरणीय आमदार रविशेठ पाटील साहेब यांच्याशी चर्चा करून त्यांच्या मार्फतच त्यांच्याच लेटर पॅडवर या सर्व भ्रष्टाचाराची उकल करून मुख्यमंत्र्यांना प्रत्यक्ष निवेदन कसं देईल यासाठी प्रयत्न करणार आहोत. आणि यांच्या तात्काळ ज्या अधिकारी भ्रष्टाचार केलेले आहेत आणि ज्या अधिकारी या भ्रष्टाचारांना पाठीशी घालतायत यांच्यावर तात्काळ निलंबनाची आणि यांच्या पगारातून आणि त्यांच्या प्रॉपर्टीतून सक्त वसुलीची मागणी करणार आहोत.
भारतीय जनता पार्टीचा.